भेटीला रे गावाच्या गावदेवा आलो तुझ्या भेटीला.
गावाच्या गाव देवा आलो तुझ्या भेटीला, गावाच्या गाव देवा आलो तुझ्या भेटीला. आनंदाने आलेत ना? मग आमच्या शिवाराचा गावदेव आहे का जागा? या माझ्या बावघर शिवाराचा गावदेव जागा आहे का देवा? तू जर आलाय तर कोण आले बोला माऊली, तुम्ही कोण आले सांगायचं? तिवरे परिवारच ना? कोण आले सांगायचं? ओळख द्यायची आम्हाला. गावदेवा सांगा ना, ह्या बावघर गावाचा शिवाराचा गावदेव जागा आहे का? एक उदाहरण देतो तुम्हाला, ते समजून जा नंतर. का बोला बोला, जागा आहे का शिवाराचा? देव आलं येशी परत परत गेलं. का गेलं? आपण बोललो कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, आपला पण गावदेव बघू ना, गावदेव कशी आहे, कुलदेव कशी आहे, कुलदेवी कशी आहे. देवा लेकरू हिरवा आहे का कुल? हा माल्या जागेवर जाऊ दे का थांबू दे? थांबलं तर आमच्या हातात राहील मग तो, आमच्याकडे ठेवू कसा चालला आम्हाला? तुमचं तुम्हाला घेऊन जा त्या भांडार परत. मदत कराल का आम्हाला थोडी? देवा मदत कराल का या कुलाला? मग काही थोडं कोडा पडलाय ना आपल्याला, थोडं उलगडाल का नाही? ठीक आहे, द्या रस्ता.
जे काय बोलत ते एकदम खरं बोलत.
नाही कसं आहे, जे बोललं ते खरं बोललं, नुसतं ताल केला का ताई? नाही उलगडत तर नाही उलगड. पण सांगतो, एक उदाहरण देतो. समजा एक खेळतात, तुम्हाला माहिती आहे कोण कुठलं आहे, कोणाच्या मागे कोणता देव आहे, चेडा आहे, गोटा आहे, तुम्हाला माहिती आहे का? उद्या मस्त खेळवला तो जाऊन देवरात बसला तुमच्या, चालेल का? नाही <laughs> नको म्हणूनच मी बसलो नाही इथं. चला मग जागेवर दर्शन घ्यायला चला. अहो ऐका ना, मी रायगडमध्ये कार्यक्रम केले, पालघर जिल्ह्यात केले, सगळीकडे केले. शहापूर तालुक्यात पहिला कार्यक्रम आहे आपला. शहापूर तालुका किती पॉवरफुल आहे दाखवला नाही तर लोक काय बोलतील? आपला देव किती शहापूर तालुक्यात आहे बघू ना आधी. मग बाहेर मजा करून काय, आपल्या इथे बघू आता आपलं कसं काय ते घ्या.